नीरज आपल्याला अंक त्या तेवढ्या गोट्या ठेवून दाखवतोय. चल अंक हा मोठ्याने बोलायचं. किती अंक बोलायचं बेटा पहिले. किती येतो अंक? पुस्तक खाली घे. हा पुढचं ठेवतोय तो आता. हा किती आहे आता बोल. हा मग तसं बोलायचं आणि मग गोटे ठेवायच्या.
3 3 1 2 3
शाबास. पुढचा अंक बोल.
4
हा
1 2 3 4
काय?
5 1 2 3 4 5.
शाबास. पुढे.
मॅडम हे 4 कडे येते.
बरोबर ठेवल्या त्याने. चार ठेवलेले आहेत ना? चारच ठेवले आहेत ना रे? बरोबर ठेवलेले आहे. हा पाच जोड पाचच ठेवले आहे बरोबर. काय बेटा ते?
4
हा सो हा मोठ्याने बोल मग.
4 1 2 3 4 5 6
शाबास. पुढचा अंक बोल.
7
शाबास. हुशार आहे आमचा नीरज आहे ना.
1 2 3 4 5 6.
गोट्या पाय बरं मोज बरं किती ठेवल्या.
1 2 3 4 5 6.
मग अजून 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 सात. हा जेवढ्या ठेव अंक तेवढ्या. हा
8 1 2 3 4 5 6 7 8
व्हेरी गुड. पुढे.
9
शाबास शाबास.
1 2 3 4 5 सहा. सहा. सात. सात. आठ. आठ. नऊ. नऊ.
Very good. पुढे.
1 0 10.
51 0 2. हा, बरोबर.
एक. एक. दोन. दोन. तीन. तीन. चार. चार. पाच. पाच. सहा. सहा. सात.
छान छान मोजून दाखवलं की चॉकलेट खायला मिळणार आहे. बरोबर जो मोजणार आहे त्याला याच्यातलं चॉकलेट खायला मिळणार आहे. Very good, very good. टाळ्या वाजवा नीरजसाठी. चॉकलेट खाणार आहे नीरज आता. आमचा नीरज चॉकलेट खाणार आहे. खास जो अभ्यास करेल त्याच्यासाठी मी चॉकलेटची बरणी आणली.